जनसमर्थ योजनेतून जिल्ह्यातील फार्मर आयडी आणि ॲग्रीस्टॅक धारक एकावन्न शेतकऱ्यांना पीककर्ज वितरण प्रत्येकी एक लाख साठ हजार रुपये मंजूर करण्यात आले.
सोलापूर जिल्ह्यातील फार्मर I D आणि ॲग्रीस्टॅक धारक शेतकऱ्यांना जनसमर्थ पोर्टलच्या माध्यमातून थेट पीक कर्जाचा लाभ मिळू लागला असून आतापर्यंत एकावन्न शेतकऱ्यांना प्रत्येकी एक लाख साठ हजार रुपये कर्ज वितरण करण्यात आल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिली. शेतकऱ्यांना पीक कर्ज सुलभपणे मिळावं यासाठी डिसेंबर अखेरपर्यंत जिल्ह्यातील प्रत्येक गावात विशेष शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरांमध्ये आठ हजार तीनशे तेहतीस बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी किमान दोन लाख रुपयांच्या पीक कर्जासाठी अर्ज सादर केले होते. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळं बहुसंख्य अर्जांना अद्याप मंजुरी मिळालेली नाही. शासनाच्या कृषी विभागामार्फत विकसित करण्यात आलेल्या जनसमर्थ पोर्टल ॲपमुळं फार्मर I D प्राप्त शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँकांच्या माध्यमातून जलद पीक कर्ज मिळण्यास मदत होत आहे. ज्या शेतकऱ्यांचं बँक खातं ऑनलाईन आहे त्यांना अर्ज सादर केल्यानंतर एक ते दोन तासात कर्ज मंजुरी मिळू शकते. बँकांकडून अर्जाची तपासणी करून तातडीनं कर्ज मंजूर करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. कर्ज मंजूर झालेल्या लाभार्थ्यांनी मंजुरी प्रमाणपत्र घेऊन संबंधित बँकेत उपस्थित राहिल्यास रक्कम थेट खात्यात वर्ग केली जाणार असल्याची माहिती सज्जन स्वामी यांनी दिली. पीक कर्जासाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँक पासबुक, आधारशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक ही आहेत.